नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या मुलींची शाळा पण उघडणार होती, त्यासाठी थोडी खरेदी करायची होती. तर आम्ही पिंपळगावला निघालो होतो. तर ट्रॅक्टरचं सीट देखील रिपेअर करायचं होतं, ते ते पण घेऊन चाललो होतो आम्ही सोबत. तर आमच्या घराजवळच पुढे खूप मोठे एक पिंपळगावचं कांदा मार्केट आहे. तर रस्त्याने जाता जाताच आम्हाला हे मार्केट लागतं. सर्वात पहिले आम्ही श्रीला टिफिनवर बॉटल घेण्यासाठी गेलो. तिथं खूपच छान छान टिफिन होते, पण मग आम्ही स्टीलचाच टिफिन घेतला श्रीला. प्लॅस्टिकमध्ये गरम भाजी ते देता येत नाही, त्यामुळे प्लॅस्टिकचा घेतलाच नाही. आणि बॉटल पण स्टीलचीच घेतली, त्यामध्ये असं उन्हाळ्यात पाणी थंड पण राहिलं पाहिजेत, त्यामुळे आम्ही मिल्टनची स्टीलची बॉटल घेतली. तिथे टिफिन पण खूप छान छान होते. मग दोन्ही मुलींना पण दोन दोन टिफिन पण घेतले त्यांना पण. या दुकानातली खरेदी झाल्यानंतर आम्ही बिल पण केले. त्यानंतर स्त्रीला स्कूल बॅग देखील घ्यायची होती. मग आम्ही स्कूल बॅग घेण्यासाठी या दुकानात आलो होतो. त्याच्यासाठी एक मग छोटीशी बॅग पण घेतली. त्यानंतर आम्ही मुलींना व्हाईट लबर, व्हाईट बेल्ट, थोडंसं सामान पण घ्यायचं होतं, तर या दुकानात गेलो होतो सामान घेण्यासाठी. तर लगेचच आम्ही आहेर बंधू होलसेल या कपड्याच्या दुकानात गेलो होतो. या कपड्याच्या दुकानात स्त्रीला शर्ट पॅन्ट घ्यायचे होते. तर आम्ही इथं नेहमी कपडे घेत असतो. इथे खूप छान कपडे भेटतात, रेट पण इथे कमी असतो. तिथे सर्वांची आमची ओळख झालेली आहे आणि आम्ही नेहमी जातो ना, आमची ने ओळख होऊन गेली आता इथे सगळ्याबरोबर. तर आज पिंपळगावचा आठवडी बाजार पण होता. घरी लावलेला आहे भाजीपाला पण, म्हटलं थोडासा भाजीपाला पण घेऊ. त्यानंतर आम्ही थोडे तांबाटे पण घेतले, मग हिरव्या मिरच्या पण घेतल्या. तर पाऊस पण सुरू झाला होता, त्यामुळे आम्ही पटपट भाजीपाला पण घेत होतो. त्यानंतर शेपूची देखील जोडी घेतली होती, कोथिंबीर घेतली. त्यानंतर आम्ही पुढे पण चाललो होतो फ्रेश भाजीपाला आहे का बघत. बाजारात आंबे पण होते, खूप आंबे होते. त्यानंतर आम्हाला एका दुकानात खूप असे छोटे छोटे डबे दिसले, खूप छान होते ते डबे. मग मी ते दोन डबे पण घेतले. त्यानंतर भाजीपाला घेता घेता उशीर पण झाला होता. त्यानंतर आम्ही घरी निघालो होतो. इथे फ्रेश डांगर होतं, मग आम्ही डांगर पण घेतले. त्यानंतर लगेचच घरी निघालो मग. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.